नमस्कार, मी अशोक मिरगे आणि आपण ऐकत आहात मिरगेंची वात्रटिका आणि कविता. आज आपल्यासमोर एका जुन्या विषयावर मी भाष्य करणार आहे, मी बोलणार आहे आणि कवितासुद्धा ऐकविणार आहे. आम्ही लहान असताना आमच्या गावामध्ये किंवा सर्वांच्याच गावामध्ये जुनी लोकं डोक्याला फेटा बांधायचे, ज्याला आपण पटका म्हणायचो. भली मोठी लांब, जवळजवळ आठ ते नऊ मीटर या पटक्याची लांबी असायची आणि त्याच्याखाली एक कॉटनचं खमीज ज्याला म्हणायचं, सदरा आम्ही त्याला म्हणायचं, आणि त्याच्याखाली धोती, धोतर असा तो पेहराव असायचा आणि तो ड्रेस मोठा त्यांना शोभून दिसायचा. आमचे वडील नंतर टोपीवर आले, परंतु आजोबा पटक्यावर होते. काहींचे वडीलही, आमच्या क्लासमेटचे वडीलही पटका घालायचे. त्याच्यामुळं हा पटका खेड्यामध्ये सर्वेश्वाम सर्वेशाम दिसायचा आणि वेगवेगळ्या रंगामध्ये असायचा आणि मोठं कुतूहल आम्हाला लहानपणी वाटायचं की ते एवढं मोठं डोक्याला बांधिलं, परंतु त्याचे फायदे एवढे मोठे होते की चुकून कुठं जर रानावनामध्ये, कारण पूर्वी पायी प्रवास असायचे, मुक्काम पडला, विश्रांती घ्यायची वेळ आली, झाडाखाली थांबायची वेळ आली, तर हे कपडेच त्यांचे पांघरून बनायचे. म्हणजे पुन्हा वेगळं काही बरोबर घ्यायची गरज नसायची. असा उपयुक्त असा तो पेहराव होता. सध्या कसं झालं हे सांगायलाच नको. अंग भरून कपडे घालणं हीच सध्या लाज वाटू लागली, याचीच लाज वाटू लागली. आणि म्हणून मी एक सहज दोन पटक्यावाले माणसं एका ठिकाणी बसून बोलणारं चित्र माझ्या दृष्टीला पडलं आणि ते चित्रही मी तुम्हाला दाखविणार आहे आणि माझं काव्यही ऐकविणार आहे. मोबाईलच्या स्क्रीनवर तुम्हाला ते चित्र दिसेल की तो पेहराव जेवढा सुंदर होता तेवढेच त्या पेहरावातल्या पेहर पेहरावाच्या आतले, म्हणजे ते ड्रेस घालणाऱ्याच्या आतले जे मन होते, जे माणसं होते, ते अत्यंत सुंदर होते, अत्यंत मायाळू होते, अत्यंत प्रेमळ होते. तर ते कपडेही गेले आणि ते संस्कृतीही आटली आणि ते प्रेमही आटलं. असे असे याचं माझं काव्य आज ऐकूया. मावळत चाललेला वेश आणि पिढी असं या काव्याचं शीर्षक आहे. ऐकूया. माझ्या लहानपणी गावात असा पेहराव असायचा. माझ्या लहानपणी गावात असा पेहराव असा असायचा आणि अर्ध्यापेक्षा वर लोकांना धोतर पटका दिसायचा. भेट झाली की ही माणसं थोडं बोलत बसायची. भेट झाली की ही माणसं थोडं बोलत बसायची. त्यांच्या शब्दात जरब होती, पण इमानदारीसुद्धा असायची.
कडाक्याची थंडी असो की ऊन, दोन्हीतही बचाव व्हायचा. कडाक्याची थंडी असो की ऊन, दोन्हीतही बचाव व्हायचा आणि कधी मुक्कामाच्या ठिकाणी धोतर पटका कामी यायचा. मन मोकळं आणि निस्वार्थी मागची पिढी जगून गेली. मन मोकळं आणि निस्वार्थी मागची पिढी जगून गेली. खरोखरच मागचीच पिढी होती ती. त्यातले काही लोक निघून गेले आणि काही जाण्याच्या मार्गावर आहेत. आणि म्हणून मन मोकळं आणि निस्वार्थी मागची पिढी जगून गेली. माया, आपुलकी, प्रेम, मैत्री पटक्यासोबतच निघून गेली. इथून पुढे असला पटका आता फक्त कीर्तनात दिसेल. इथून पुढे असला पटका आता फक्त कीर्तनात दिसेल, पण माहीत नाही तो पाहायला नक्की किती भाव असेल. <laughs> हेही वास्तव आहे, कारण कीर्तनकारांना आणायला आता लाख रुपये लागायलेत, म्हणून ते पटका पाहायचा म्हणलं तर लाख रुपये लागायलेत, लागतील. आ हे असं म्हटलं तर अतिशयोक्ती ठरणार नाही. आणि म्हणून इथून पुढे असला पटका आता फक्त कीर्तनात दिसेल, पण माहीत नाही तो पाहायचा नक्की किती भाव असेल. पटका बांधायला काही संत लाख रुपये घेत आहेत. पटका बांधायला काही संत लाख रुपये घेत आहेत आणि तारीख घेऊन पाकिट दिलं तरच कीर्तनाला येत आहेत. शिकले सवरले लोकही आता सर्रास उघडे चालत आहेत. शिकले सवरले लोकही आता सर्रास उघडे चालत आहेत आणि फुल पॅन्ट घालायची सोडून चक्क चड्डी बरमुडे घालीत आहेत. आणि या शेवटच्या ओळी, आपल्यासाठी जे तेव्हा खपले आता आपण त्यांच्यासाठी खपायला हवं. आपल्यासाठी जे तेव्हा खपले आता आपण त्यांच्यासाठी खपायला हवं आणि मावळत चाललेल्या या पिढीला तरुण पिढीने जपायला हवं. मावळत चाललेल्या या पिढीला तरुण पिढीने जपायला हवं. धन्यवाद. ही कविता आपल्याला नक्कीच आवडली असेल असा मला विश्वास आहे. पुन्हा एखादा नवीन विषय घेऊन मी आपल्यासमोर येईल. तोपर्यंत सर्वांचे पुनश्च एकदा धन्यवाद.